नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर बघू शकता, इथं तुपाच्या बरण्या असं मी भरून ठेवल्यात. इकडे भरायचं राहिले थोडंसं. तर होत असं मी घेतलेलं आहे तूप आणि ही आता भरायचं आपल्याला आणखीन 50 किलोची ऑर्डर आलेली.
Rupees 40 received on PhonePe.
तर ती पण मुंबईला जाणार आहे. तर इकडं काय खवा बघू शकता, ही खवा आहे आपला, मस्त असा खवा. तिथं पण काढून ठेवला ट्रेमध्ये. इकडे चाललंय पनीर करायचं. इकडे दूध घेतलंय टपामध्ये, बघू शकता. इकडे दूध घेतलंय. चाललंय काय चाललंय दूध घेतलंय. आणि इकडे तूप कडावलंय, नुसतं एवढंच कडावलंय, अजून त्यात कडवायचं आम्हाला ते. मस्त असं चाललंय. आणि इकडे आता खवा होत आलाय, बघू शकता. आता घट्ट असा खवा झालेला आहे. आणि इकडे साहेबांचं काय चाललंय काय माहिती, बघू आपण चला काहीतरी चाललंय. तिथं अशी मका, आपली मका इथं आणि इकडंच काय नाही, इकडे सगळी मका. आणि इकडं आपली मका कढईमध्ये काढली हार आणि कंस बघू शकता. कंस अशी भाजायच्यात आता, मस्त अशी भाजून आपण हे करू, खाऊया. हे तर आता खाली टाकलेत कंस भाजून. तिथं पण कडावले, असं लाल होतं पण कडवावं लागतं, बघू शकता. असं मस्त असं बेरी लाल आली त्याला, मस्त असं कडावले. वास पण खूप सुंदर येतोय. अशा तिकडं पण भरण्या भरून भरल्यात अशा इथं. लिंबू आणि मीठ कशासाठी, तर कणसं भाजल्यात बाहेर, त्यासाठी लिंबू आणि मीठ तयारी करून ठेवली. आणि कणसाची पार्टी आता, मकाच्या कणसाची पार्टी.
कंसे वाला
कशाच्या कढईत कणसे भाजीत बाबा, कशाच्या कढईत.
काय?
तरी व्हिडिओ बघा.
काय करा?
कणसेवाला बाबा, कणशाच्या
कशावाला, कशावाला बाबा.
कणसाच्या कढईत,
कोण
कणशावाला कणसाच्या कढईत कणसे भाजत.
कसं भाजतो? बरोबर आहे.
कसला बाबा?
कणशावाला कणशाच्या कढईत, त्यांचीच कढई ना.
कणशाच्या.
बघा दाजीनी कणस भाजून दिले तर आम्हाला बघा, आम्ही खातोय आणखी. इथं मका इथं हार.
लव्ह मॅरेजचा रिझल्ट
हो, लव्ह मॅरेजचा रिझल्ट आहे का?
ऐकावंच लागतं.
ऐकावं लागतंय. आता आम्ही म्हणलो काय तुम्हाला भाजा म्हणून? हं?
एक सलाह है मेरा, कुछ भी करो लेकिन लव मैरिज मत करो.
काय लव्ह मॅरेज मत करो. क्या होता है लव मैरिज किया तो?
किसी को बताने से भी नहीं आता.
काय अहो, माझ्यासारखी बायको मिळाय तुम्हाला नशीब लागतं माहिती का? तुमचं नशीब मानायचं, मी तुमच्यावर लग्न केलंय.
बघ ना,
काय दाखवा, भाजलं का?
उकाडतंय, भाजत नाही असं. उकाडलं म्हणा.
हरात उकाडलं. कुणा कुणाला कणसं आवडते? पाठवायची का कुरिअरने?
माझ्या का धरती का
बरं ह्याच्यावर धरते. हा.
बाहेर डिलीट करते कंसाने बघितलं.
<laughs>